बघा, राजू, मोनू आणि सोनू या तिघांमध्ये एक लाख पंचवीस हजार रुपये रक्कम दोनास तीनास पाच या प्रमाणात वाटली तर मोनू आणि राजू यांना मिळालेल्या रकमेमध्ये किती रुपयांचा फरक असेल असा प्रश्न. उत्तराप्रत जायचं कसं? राजू, लक्ष द्या, राजू हा मोनू आणि हा सोनू या तिघांची नावं लिहा, राजू, मोनू आणि सोनू. या तिघांना एक लाख पंचवीस हजार रुपये रक्कम वाटून देण्यात आली. वाटण्याचं प्रमाण दोनास तीनास पाच हे इथं दर्शवा. दोनास तीनास पाच, लक्ष द्या. आता प्रत्येकाच्या वाट्याला आलेली रक्कम काढण्यासाठी चलपद यक्स वापरायचं. लक्ष द्या, हे जे समीकरण किंवा गुणोत्तर आहेत त्यांच्या वाटपाची इथं अधिक स्वरूपात मांडा. हे गुणोत्तर अधिक स्वरूपातच का मांडायची तर तिघां मिळून ही वाटलेली रक्कम आहे, म्हणून ही समीकरणं गुणोत्तर बेरजेच्या रूपात. ओके, हे एक लाख पंचवीस हजार रुपये ही बेरीज पाच आणि तीन आठ आणि दोन दहा एक्स, समोर हे एक लाख पंचवीस हजार, एक्सला एकटं करा, एक लाख पंचवीस हजारकडे जाताना हे दहा आता भागीला या शून्याला हा शून्य गायब, एक्सची किंमत आली बारा पाचशे. आता कोणाच्या वाट्याला किती आले बघा, आल्या एक्सची किंमत या गुणोत्तरात मांडा, जसं की दोन गुणिला बारा पाचशे, बारा पाचशेची दुप्पट अर्थात पंचवीस हजार रुपये रक्कम राजूला. या मोनूला किती रक्कम मिळाली? तीन गुणिला बारा पाचशे गुणाकार करा, तीन शून्य शून्य तीन शून्य शून्य, तीना पाचशे पंधराशे पाच हाताला एक, तीन दोन्ही सहा आणि एक सात, ओके, आणि तीन एक तीन, सदोतीस हजार पाचशे रुपये मोनूला मिळाले. सोनूला किती रक्कम मिळाली? पाच गुणिला बारा पाचशे, हा गुणाकार करा, पाच शून्य शून्य पाच शून्य शून्य पाच पाच पंचवीसशे पाच हातचे आले दोन, पाच दोन्ही दहा आणि दोन बारा, हातचा एक, पाच एक पाच आणि एक सहा, बासष्ट हजार पाचशे ही रक्कम सोनूला मिळाली. प्रश्न काय आहे? मोनू आणि राजू यांना मिळालेल्या रकमेमध्ये किती रुपयांचा फरक फरक असेल? मोनू आणि राजू, लक्ष द्या, मोनू आणि राजू यांना मिळालेल्या रकमेमध्ये किती रुपयांचा फरक म्हणजे वजाबाकी. आता मोनूला मिळालेली रक्कम इथं मांडा सदोतीस पाचशे सर. या राजूला मिळालेली रक्कम मांडा पंचवीस हजार रुपये सर. फरक म्हणजे ही वजाबाकी, ही वजाबाकी किती? पंचवीस हजार रुपये रक्कम या राजूला मिळालेली आहे. ही वजाबाकी पंचवीस आणि दहा पस्तीस, ही वजाबाकी बारा पाचशे, बारा हजार पाचशे. हे या प्रश्नाचं उत्तर. मोनू आणि राजू यांना मिळालेल्या रकमेमध्ये बारा हजार पाचशे रुपयांचा फरक असेल. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.